आणि म्हणून निश्चित मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष या हेतून मागच्या वर्षी बैठक झाली होती. दुर्दैवानं सांगावं लागेल, या मराठवाड्याच्या विकासाच्या पूर्णपणे घोषणेला, निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता या महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार, खोके सरकार आहे, यांनी हरताळ पोचलेला आहे. मराठवाड्याच्या पूर्णपणे ज्या अपेक्षा आहे, पूर्ण मराठवाड्याच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत. आता उद्या पुन्हा मुख्यमंत्री येऊन नवनव्या घोषणा करतील, परंतु ते येण्याच्या आधी या राज्य सरकारने वर्षभरात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातल्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. मी थोडक्यात आपल्या समोर सांगणार आहे. 100 पेक्षा अधिक घोषणा व 20 निर्णय घेण्यात आले होते. मराठवाड्यातील विकास कामासाठी एकूण 37,016 कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. तसेच 9,067 कोटी 90 लाख खर्चाचे निर्णय घेण्यात आले होते. <clears throat> परंतु आजही जर आपण बघितलं, त्यातलं प्रामुख्यानं मराठवाड्याच्या दुष्काळासाठी जी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी मराठवाड्यात वळण्यासाठी तब्बल 14,040 कोटी स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता. एका वर्षामध्ये सदर प्रकल्प अहवाल बनविण्यासाठी वर्षानंतर आत्ताशी कुठे 60 कोटी रुपये प्रकल्प अहवालासाठी बनवण्यात आले. आणि अशी स्पीड राहिली तर हे प्रकल्प 20 वर्ष सुद्धा पूर्ण होणार नाही. काम राज्य शासन हाती घेणार होतं. आता फक्त 304 कोटीच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु याच्यातलं एकही काम पुढे गेलेलं नाही. सगळ्यात महत्वाचं, <clears throat> मराठवाड्याची जिल्हा झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणतो आपण, धोपटेश्वर बदनापूर तालुक्यातील दगडाबाई शेळके यांचं नाव मराठवाडा मुक्ती संग्रामात घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 5 कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. आत्ता 28 ऑगस्ट 2024 रोजी जालना जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांना यासाठी जमिनीची मागणी केली. आत्ता 28 ऑगस्ट 2024 त्याचं पत्र माझ्याकडे त्या शिक्षणाधिकाऱ्याचं. बाकी 5 कोटी मंजुरीचा प्रश्न नाही, स्मारकाचं कोणतं नाही, जागा सुद्धा अजून फायनल झाली नाही. लाडकी बहीण असताना भावाभावामध्ये स्पर्धा लागलेली आहे. एकनाथजी शिंदे म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1500 रुपयात मी आता तुम्हाला लखपती करेल, 2000 करेल, 3000 करेल, अशी ज्याला म्हणता येईल लालूच दाखवतात. इकडे देवाभाऊचं वेगळं चालू आहे, देवाभाऊच्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये आणि अजितदादाचं गुलाबी वेगळं चालू आहे. आणि मला असं वाटतं या महाराष्ट्रातल्या बहिणींना 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांची सुरक्षितता महत्वाची आहे. अनेक घटना महाराष्ट्रात घडतात. काल संभाजीनगरात सुद्धा अशी घटना रात्री घडली. गणेशोत्सवामध्ये छोट्याशा 8 वर्षाच्या मुलीला अशा पद्धतीनं त्रास देण्याचा प्रकार घडला.
मला असं वाटतं सुरक्षितता माता बहिणींची सगळ्यात महत्वाची आहे. लाडका भाऊ लाडकी बहीण होत असताना या बहिणीचं संरक्षण करणारा भाऊ निर्माण व्हावा, परंतु दुर्दैवानं या सरकारमधला संरक्षण करणारा एकही सक्षम भाऊ नाही. कायदा सुव्यवस्थेचे दिंडोडे या महाराष्ट्रात निघालेले, गृह खातं अशा गुंडांना संरक्षण देतं, अशा प्रकारची या महाराष्ट्रातली स्थिती आहे. ती जागा लढतात याच्यापेक्षा शिवसेनेचं उद्दिष्ट आहे. 1995ला या मराठवाड्यात 14 जागा निवडून आल्या होत्या शिवसेनेच्या. या 14 जागेच्या पुढे जाण्याचा संकल्प या मराठवाड्यात शिवसेनेचा आहे आणि तो संकल्प आम्ही पूर्ण करू एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे.